हॅलो फ्रेंड्स, तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, दिवाळीचा सण म्हणजे फक्त फटाके, दिवे आणि मिठाई नव्हे, तर हा सण आहे प्रेमाचा, भक्तीचा आणि अंधारावर प्रकाशाच्या विजयाचा. पण तुम्हाला माहिती आहे का, दिवाळी पाडवा या दिवशी नक्की काय घडले होते? का या दिवशी पत्नी पतीला ओवाळते? आणि असं म्हटलं जातं की बलिराजा आजही पृथ्वीवर येतो. तर ह्यामागे काय पौराणिक कथा आहे, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही कथा माहिती होती का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पुन्हा अशाच एका पौराणिक कथेसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करते ह्या व्हिडिओसाठी. श्री स्वामी समर्थ. जी कथा मी तुम्हाला आता सांगणार आहे दिवाळी पाडव्याच्या, याच्यामागे खूप छान अशी कथा आहे. चला सुरुवात करते. फार पृ पूर्वी पृथ्वीवर एक अत्यंत दानशूर आणि पराक्रमी राजा राज्य करीत होता. राजा बली असं त्याचं नाव होतं. बली हे असुर वंशातले असले तरी त्यांच्या दानशीलतेमुळे सगळीकडे त्यांची कीर्ती होती. लोक म्हणायचे, बलिराज्य म्हणजे खरोखरच सर्व गुण स सुवर्णयुग आहे. त्यांच्या राज्यात कुणीही दुःखी नव्हता. पण हळूहळू बलीचा अहंकार वाढू लागला. मग तुम्हाला माहितीच आहे अहंकार वाढल्यानंतर काय होतं ते. चला जाणून घेऊयात पुढे काय झालं. त्याने देवांच्या स्वर्गावरही विजय मिळवला. हे पाहून देवराज इंद्र आणि इतर देव घाबरले. त्यांनी भगवान विष्णूंना प्रार्थना केली, हे नाथ, जर बलीने सगळं जिंकलं तर संतुलन नष्ट होईल. तेव्हा मग भगवान विष्णूंनी अवतार घेतला. तो अवतार म्हणजे वामन अवतार. इथे आम्ही सेलिब्रेशन केलं, त्याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की बघा. वामन अवतार घेतला त्यांनी आणि एक छोटासा ब्राह्मण मुलगा हातात कमांडलू आणि छत्री घेऊन बलीच्या यज्ञात गेला. बलीने पाहून विचारलं, काय पाहिजे तुला वामन? वामन म्हणाला, मला फक्त तीन पावलं जमीन द्या. सगळ्यांना हसू आलं, इतका लहान मुलगा आणि फक्त तीन पावलं. पण बलिराजा प्रामाणिक होता, त्याने लगेच मान्य केलं. वामनाने पहिले पाऊल टाकलं, त्यावेळेस संपूर्ण पृथ्वी व्यापली. दुसरं पाऊल संपूर्ण आकाश व्यापलं आणि तिसऱ्या पावलासाठी जागा नव्हती. बली म्हणाला, भगवान माझं मस्तक घ्या. आणि वामनानं त्यांचं मस्तक पायाखाली ठेवलं.
बलिराजा नम्रतेने म्हणाला, हे प्रभो, माझी प्रजा माझं सगळं आहे. मी सर्वस्व तुमचं केलं. वामन रूपातील विष्णू त्यांच्या भक्तीने प्रसन्न झाले. म्हणाले, बलिराजा, तू खरं भक्त आहेस, म्हणून तुला एक वर देतो. प्रत्येक वर्षी या काळात तुला पृथ्वीवर यायची परवानगी असेल. तुझ्या प्रजेला त्यांचं कल्याण पहा आणि तो दिवसच म्हणजे दिवाळी पाडवा. म्हणून लोक म्हणतात, आज बलिराजा पृथ्वीवर येतो. त्याच्या स्वागताला दिवे लावले जातात आणि ह्या दिवशीच आपण बलिराजालाच स्मरण करून नाहीतर प पती पत्नीच्या नात्याचं प्रतीकही आहे, म्हणून दिवाळी पाडवा आपण साजरा करत असतो. पत्नी आपल्या पतीला ओवाळते, त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते. पती तिच्या प्रेम आणि सन्मानाचा आदर म्हणून तिला भेटवस्तू देतो. हे केवळ एक रीत नाही, तर हा कृतज्ञतेचा उत्सव आहे. दिवाळी पाडवा म्हणजे एकमेकांवर प्रेम पुन्हा जागा करणारा क्षण. पुढे असं पण सांगितलं जातं की भारतात अनेक व्यापारी समुदाय दिवाळी पाडव्यानंतरच नवं वर्ष मानतात. याच दिवशी राजा विक्रमादित्य यांचा राज्याभिषेक झाला अशी आख्यायिका आहे. म्हणून या दिवशी साल मुबारक किंवा नववर्ष शुभेच्छा असा संदेश दिला जातो. व्यापार, खाती, व्यवसाय सगळं नव्याने सुरुवात केलं जातं. बलिराजा आणि वामन कथा ही फक्त कथा नाही, ती अहंकारावर नम्रतेचा विजय दर्शवते. प्रत्येक वर्षी पाडव्याला आपण हा संदेश आठवूया. अहंकार नाही, भक्ती आणि नम्रता हेच खरं तेज आहे. दिव्याचा प्रकाश आपल्याला सांगतो, अंधार कितीही गडद असला तरी प्रेमाचा एक दिवा सगळीकडे उजळतो. म्हणून दिवाळी पाडवा म्हणजे प्रेम, भक्ती आणि नात्यांचा उजळ उत्सव. चला, आज आपण सगळ्यांनी बलिराजाच्या स्वागताला दिवे लावूयात आणि मनातील अहंकार दूर करूया आणि प्रेमाचं तेज पसरवूयात. तुम्ही पण साजरा केला की नाही दिवाळी पाडवा, नक्की कमेंटमध्ये सांगा. बलिराजा या रे या, पृथ्वीवर या रे या, सुख शांतीचा वर्षाव करा, आमच्या घरात उजेड भरा. जय बलिराजा, जय वामनदेव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, पौराणिक कथा कशी होती, तुम्हाला याआधी माहिती होती का, नक्की कमेंट करून सांगा. चला तोपर्यंत बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.